क्रांती चौक येथे महास्वच्छता अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान महास्वच्छता एक तास शहरासाठी या मोहिमेच्या भव्य उद्घाटन सोहळ्यास शालेय विद्यार्थी तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी आणि नागरिकांची देखील उपस्थिती होती. पाहुयात.
विविध ठिकाणी काम करत असताना हे प्रकर्षाने जाणवलं होतं की जे मॉडिफाईड सायलेन्सर्स आहेत ते बुलेट खूप कर्णकर्कश आवाज करत जातात. त्याचा परिणाम विद्यार्थ्यांवर, आबालवृद्धांवर, सगळ्यांवर होतो. तर हाच एक सामाजिक इश्यू आहे, तो आम्ही लक्षात घेऊन असे जे मॉडिफाईड सायलेन्सर आहेत बुलेटचा, जे कर्णकर्कश आवाज करत जातात, ते छत्रपती संभाजीनगर परिमंडळिक पोलिसांनी जप्त केले होते. तर ते नष्ट न करता त्याची एक प्रतिकृती, एक समाजोपयोगी प्रतिकृती, एक मॅसेज देणारी प्रतिकृती आज आपण या क्रांती चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आज जी श्रीकांत सर मनपा आयुक्त यांनी त्याचं अनावरण केलेलं आहे. हा समाजाला एक संदेश द्यायचा आहे आम्हाला सगळ्यांना आणि MITचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी या प्रतिकृती तयार करण्यात आम्हाला एक त्यांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. ती प्रतिकृती आज आपण जवळपास आम्ही 200 सायलेन्सर जप्त केले होते, त्याची एक प्रतिकृती आपण इथे अनावरण केलेलं आहे. तो संदेश सगळ्यांना असाच आहे की कृपया कर्णकर्कश सायलेन्सर, मॉडिफाईड सायलेन्सरचा वापर करू नका आणि शहराला शांत आणि स्वच्छ ठेवण्यास मदत करा. आणि आजपासून आपला जो एक पंधरवाडा हा जाहीर झालेला आहे स्वच्छतेचा, त्यासाठीही आपण इथून सुरुवात केलेली आहे.
आज 15 दिवस, 1 ऑगस्टपासून 15 ऑगस्ट ते स्वातंत्र्य दिवसाच्या निमित्ताने आपण 15 दिवसाची एक तास श्रमदान आपल्या हे मोहिमेला आज सुरुवात झालेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी पुतळ्याला अभिवादन करून आणि या ठिकाणी क्रांती चौकातून आपण या ठिकाणी करतो आहे, कारण स्वच्छता असेल तो शहर आपोआप ते प्रगती होतो. त्याचा एक चांगला उदाहरण म्हणजे ते इंदोर आहेतच. परंतु आज रोजी 17 लाख लोकसंख्येला फक्त 3000 कर्मचारी फक्त रस्ते साफसफाई करणे, स्वच्छता करणे हे कमी पडणार आहे. त्यामध्ये कितीही वाढवलं तरी कमी पडणार आहे. त्यासाठी नागरिकांनी हिरिरीने भाग घेणे ते फार गरजेचं आहे आणि त्यासाठी एक तास श्रमदान हा 15 दिवसाची मोहीम आपण करतो. आपल्या परिसरातील 200 मीटरच्या परिसरामध्ये जे ओपन स्पेस आहे, गार्डन आहे, डिवायडर आहे आणि ऐतिहासिक स्ट्रक्चर्स आहे, हे सर्व साफसफाई करून आपण आपले शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचा आपला प्रयत्न करत आहोत.
किती संघटना, शाळा, महाविद्यालय यामध्ये सहभागी असणार आहे?
जवळपास 30हून अधिक संघटना आहे, टीम ऑफ असोसिएशन्स आहे. छत्रपती संभाजीनगर शहराचे एक खासियत आहे की एखादा चांगला सामाजिक उपयोग कार्यक्रमासाठी सर्व संघटना एकत्रित येतात आणि एकत्रित येऊन त्यांचा सहभागी होतो. आमच्या हा कामाला हे आहेत, आम्हाला हे जुडले तर आम्ही जुडत नाही, असे अजिबात नसतात. टीम ऑफ असोसिएशननी सर्व सहभागी झालेले आहेत आणि विशेष करून आज शहरामध्ये जे कर्कश आवाजाने जे सायलेन्सर्स असतात, सायलेन्सर ॲक्च्युली तो सायलेन्स राहिला पाहिजे, बट दुर्दैवाने ते कर्कश आवाज करून लोकांचं मानसिक आरोग्य ते बिघडवतात. यासाठी DCP zone 1 Shri Nitin बगाटेजींनी असे सर्व वाहनांचा जप्त केलेलं आहेत. जसं आम्ही कालच सांगितलं, यापुढे जर अवैध त्या ठिकाणी जर अतिक्रमण करत असाल किंवा रस्त्यामध्ये गाडी लावत असाल तर तो जे हातगाडी वगैरे लावत असाल आणि वाहतुकाला अडचण करत असेल ते आम्ही जप्त करून त्याला भंगारमध्ये त्याला हे करून टाकू. तसे परंतु ह्यांनी या ठिकाणी आपण बघाल हे सर्व सायलेन्सर्स आहेत ते जप्त करून त्याला एक चांगला प्रतिकृती असे केलेले आहेत. लहान मुलगा सांगतोय की आवाज करू नका, परंतु सायलेन्सर्स वगैरे जे आहेत विशेष करून बुलेटमध्ये कर्कश आवाजाने ते करतात, त्यामुळे मानसिक आरोग्य.